विश्रामबाग परिसरात असणाऱ्या चिवटे प्लॉट येथील जासूद मळा येथील बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह पंचावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. सदर घरफोडीची घटना ही गुरुवारी दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी आठ ते शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी सुनीता पांडुरंग सरगर वय पंचेचाळीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान घरफोडी करणारे चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. याबाबतची अधिकची माहिती अशी, सुनीता सरगर या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील चिवटे प्लॉट येथील जासूद मळा परिसरात राहतात. गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी सरगर या कुटुंबियांसह सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बाहेरगावी कामानिमित्त गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केलाय. कपाटात ठेवलेले दहा हजार रुपये रोख, सोन्याचे आणि चांदीचे दागिने असा एकूण पंचावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केलाय. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास सरगर या घरी आल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय.